नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तत्व आपण सिद्ध करावा असतो आणि ती कर्तव्य सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासले गेलं पाहिजे आणि समाजाचं माझं कुटुंब आणि समाजातील प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असा म्हणणाने आपले नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील म्हणजेच अर्थात आपले दादा काल परवा इथं सभागारी कोणाच्या घरी सभा तर बघा ना काय बनवत आहे मध्ये ते सगळ्यांच्या मिस्कॉनला कॉल देतात ऐकले बराच वेळेस ऐकले पण विकासाच्या मिस्कॉनला तरी कॉल दिलेला पाहिला का कधीच नाही आणि इतकं खोटं बोलणं चालू केलंय भयंकर सर्वात फेसबुकला पोस्ट बघितली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात कारण बोलायचंच फक्त ठरवा मला परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले रामादाचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा लोकसभेत आहेत का परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणादानी सतत केलेल्या पाठपुरा अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्याच कार्यकाळात कर तो वाटा भरण्यात आला त्यावेळेस झाले झाली वर्तवण्यासाठी आज आई तू रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात फोटो बोलायचं प्रत्येक विषयात खोट बोलायचं कुठला निधी त्यांनी का विका। विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का मी आमच्या ठिकाणी विकास केलाय आमच्या ठिकाणी विचार केलाय हेच सांगावं तिने आणि आल्यानंतर त्याचा प्रश्न करायला हवेत ज्यांचा प्रचार करायला आले होते ते काँग्रेसचे उमेदवार इथील सध्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य दोन वेळेस दिले पहिल्यांदा विमर्त असताना त्यांनी हात निभंग केला याला त्यांना नाही आणि फळक दिसणारही काम कुठेही केलेलं नाही या पाच वर्षात तर गेल्या जिल्हा परिषदला येऊन मतदान घेऊन जे गेलेत त्याच्यानंतर कुणाच्या मरणादारी आले नाहीत कुणा ना कुणाच्या तोडणादाये नाही ते करायचं नाही अशा लोकांना आपण मतदान द्यायचं का त्यांचा स्थळ काय बोलायचा ह्यांची भाषा काय बोलायची खासदार साहेबांना मला आवर्जून सांगायचंय आपण विसरला वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व आपण या ठिकाणी करताय म्हणजे तुमचा बोलण्याचा स्थर तेवढ्यात उंच पाहिजे आणि जे उंचीचे बोलतायत त्यांना तुम्ही म्हणताय अमेरिकेत शिकून आले आणि तुला पण आवर्जून शिकायला अनुभव होतं का जायचं यायचं शिकून आणि व्यवस्थित बोलायचं इतक्या खालच्या तराची भाषा आपल्याला शोभत नाही आणि आपण त्याचे बघायला हवे आहे या माध्यमातून आवडून मी त्यांना सांगतोय हेच ज्यांचा प्रचार केले चुकले तेच उमेदवार त्यांना पण बोलण्याचा सण माहीत नाही काय असतो कसा असतो कुठे असतो ओट सोड ते बोलणारे हे उमेदवार कुठलाही विकास न करणारे पद मला मी छोटा होतो त्यावेळेस बसून ऐकतोय मी हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद यांच्या घरातच आहे मानपणापासून आज छत्तीस वर्ष वय झालंय माझं अजून यांच्या घरात आहे म्हणजे शेवटची वस्तू नाही काम दिसलं पाहिजे काम त्यांना एका वाक्यात सांगता येईल का जिल्ह्याची हद्द कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या तालुक्याला पोहोचलेली आहे एका वाक्यात त्यांनी उतरून दाखव देखील का पण काय आमदार करून वेळी ठेवायचे का पत्ती शोभेची वस्तू म्हणून पाहिल्याला बसायचं का त्याला असे असणारे उमेदवार आणि त्यांच्या विरुद्ध असणारे आपले उमेदवार जे फक्त विकासावर बोलतात कधीच कोणावर टीका करणे असा प्रकार आपल्या इथं केला जात फक्त कर्तृत्व मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त आपलं कर्तव्य काय आहे आणि विकास काय आहे आज तुळजापूरचा विकास जो काया पर्यट आहे तो कुठल्या नर्तीवर चाललाय तर बालाजी देवस्थानच्या सगळे कामात चालू दोन हजार कोटीचा निधी आणलाय त्याच्या अंगोदर पण निधी आणला होता तिने सांगतेच नसणार हे आमच्या विलासराव देशमुख साहेबांना हवा निश्चित आणला होता तीनशे कोटी रुपयाचा तुळजापूर विकास प्राधिकरणाचा निधी आणला होता पण त्याच्यानंतर हे प्रकार कधी कुठं तुम्ही चांगला नाही फक्त तो आणला कोण अनिल हे आपण कधीच विसरतो आहे